Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% आणि औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655.
बाबा.
राहुरी तालुक्यात तब्बल 3 बिबटे जेरबंद झालेत, तर एकाच पिंजऱ्यात 2 बिबटे अडकलेत. राहुरी तालुका हे बिबट्यांचं माहेरघर झालंय की काय असं पाहायला मिळतंय, कारण एकाच रात्री तब्बल 3 बिबटे वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झालेत. चिंचाळे शिवारात एकाच पिंजऱ्यात 2 बिबटे, तर राहुरी फॅक्टरी नजीकच्या वाणीमाळा येथे एक बिबट्या पिंजऱ्यात अडकलाय. गेली काही दिवसांपासून राहुरी तालुक्यामध्ये सर्रासपणे बिबटे दिसतायत. वडनेर येथे एका शेतकऱ्याला बिबट्यानं ठार केलं. या घटनेनंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आक्रमक पवित्रा घेत तालुक्यातील बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेता पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याची मागणी केली. त्यानुसार ज्या भागामध्ये बिबटे सतत दिसून येत आहेत त्या ठिकाणी वन विभागानं पिंजरे लावलेत. राहुरी तालुक्यातील चिंचाळे येथे रामेश्वर आघाव यांच्या शेतामध्ये लावलेल्या पिंजऱ्यात चक्क 2 बिबटे अडकलेत, तर हे बिबट नर आणि मादी असण्याची शक्यता आहे. त्यानंतर राहुरी फॅक्टरी नजीक असलेल्या वाणीमाळा येथील गणेगाव रोड येथील पाराजी वाणी यांच्या शेतामध्ये ठेवण्यात आलेल्या पिंजऱ्यात एक बिबट्या जेरबंद झालाय. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर वाणी यांच्यासह परिसरातील नागरिकांनी धाव घेतली. वन विभागाला एकच वाहन असून सदर वाहन हे चिंचाळे येथील जेरबंद 2 बिबट्यांना ताब्यात घेण्यासाठी गेलं असल्यामुळं वाणीमाळा येथील बिबट्या डिग्रस येथील नर्सरीत नेण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. तेव्हा माजी नगराध्यक्ष कदम यांनी स्वतःच्या कॅम्पर वाहनात हा जेरबंद केलेला बिबट्या स्वतः गाडी चालवत नर्सरीत पोहोच केलाय. ही कारवाई वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक समाधान चव्हाण, मदन गाडेकर, ताराचंद गायकवाड, कोहकडे, सिनारे यांच्या पथकानं केली. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, Sangamner. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.